उमेदवार सुद्धा या ठिकाणी नाही. आणि मला तर आता चव्हाण साहेबांचा जिल्हा आणि त्या चव्हाण साहेबांचा हा तालुका, बरोबर ना? म्हणजे यशवंत विचारांचा हा संपूर्ण परिसर. यशवंतराव चव्हाणांनी काय भ्रष्टाचाराला चालना देण्याचं काम केलं होतं कधी? अजिबात नाही. यशवंत विचार म्हणजे लोक कल्याणाचे विचार, जे छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शिकवण दिली होती त्या विचारावरती चालणारे यशवंतराव चव्हाण होते. म्हणून तुम्ही बघा, म्हणजे यशवंत विचार म्हणतात. पण मात्र जे आता यशवंत विचार घेऊन ठिकठिकाणी प्रचार करतात, मला एक समजत नाही की संपूर्ण संपूर्ण नीट आहे का तुम्ही या संपूर्ण लोकसभा मतदारसंघात जे यशवंत विचारचं एवढं हवा उभा करून सांगतात असं आहे यशवंत विचार, यशवंत विचार, त्या व्यक्तींना एक किती एक किती जोरात बोला ना, एक चारित्र्य संपन्न माणूस उमेदवार मिळाला का मिळाला नाही मला सांगा. तिथं सुद्धा म्हणजे तिथं सुद्धा ज्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप आहे अशाच लोकांना. मग माझ्यासारखा एक एक मतदार किंवा ह्या देशाचा नागरिक आणि या जिल्ह्याचा एक नागरिक म्हणून मी काय विचार करणार? माझ्या मनात जे विचार आहे ते तुमच्या मनात स्वाभाविक येणार की ह्यांच्या आजूबाजूला हे जे फक्त यशवंतराव यशवंत विचार सांगतात ते पुढं ते काय त्याला म्हणतात एक एक पडदा आहे, पण मागं जर बघितलं तर त्यांच्याबरोबर जे सगळे असणारे ते असेच भ्रष्टाचारी लोक आहे असंच म्हणावं लागेल ना, का नाही? एक तुम्हाला मिळालं, कोणाला पण द्यायचं, साधा माणूस असं तरी चाललं असतं. आज यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार ज्याचा उघड झालाय, कोर्टाने संपूर्ण ज्यांनी कारवाई तर होणारच आहे. त्यांचं तेवढं जर प्रश्न असतं तर का कोर्टात जामीन करता अर्ज दिला? खोटं बोलू शकत नाही. आणि त्यात यशवंत विचार सांगणारे ज्येष्ठ विचारवंत, ते कुठले विचार सांगतात काय माहित नाही, चार सभा दिल्या ह्या सातारा लोकसभा, याला म्हणतात प्रेम म्हणतात. कळालं का? याला प्रेम म्हणतात. आणि त्यांना सुद्धा माझ्याशिवाय करमत नाही, पण येऊ द्या, एकदा आमने सामने झालंच पाहिजे. कारण की भ्रष्टाचाराला तुम्ही जर दडवत असाल तर यशवंतराव यशवंत विचार सांगण्याचा तुमचा अजिबात अधिकार नाहीये, हे आवर्जून या ठिकाणी मला सांगावंसं वाटतंय. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सर्व मगाशी दादांनी सांगितल्याप्रमाणे एकोणतीस तारखेला मोदीजींचं जवळच या कुठला तो एरिया ओगलेवाडीच्या परिसरात तिथं हा असेल ते तिथं केल्यानंतर एवढं मोठं अवाढव्य संपूर्ण पेंडॉल पेंडॉल असणार, त्यामुळं काय कोणाला कुठं आहे ते सांगायची गरज नाही. पण साधारण एकच्या दरम्यान, एक दीडच्या दरम्यान सभा होईल. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, जसं आज आपण एवढ्या मोठ्या संख्येने मला आशीर्वाद आणि पाठबळ देण्याकरता आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, याच्या कित्येक पटीने मोदीजींचे विचार ऐकण्याकरता आपण प्लीज यावं एवढी कळकळीची विनंती करतो. आणि खऱ्या अर्थाने मी एवढंच सांगतो, कालही तुमचा होतो, आजही तुमचा आहे, भविष्य काळात तुमचा राहणार. आणि मेहरबानी करा माझ्यावरती, कधी असं समजू नका की आपण जायचं कसं, भेटायचं कसं, काय करायचं कसं, असं होत नाही. कोणी काय बोललं तर मला माहित नाही, पण मी मला अन्याय झाला तर मी खपून घेत नाही. मी मारतो तर मारतोच. जर पोलीस प्रशासन एखादा बलात्कार झाला आणि पोलीस प्रशासन त्याच्यावरती ऍक्शन घेत नसेल आणि कारण सांगत असेल कोणाच्या दुसऱ्याच्या वशिलाचा फोन आल्यामुळं, तर पोलीस कोणी पण असो, किती तरी मोठ्या हुद्द्यावरती असो, मी करत नाही. तुमच्यावरती अन्याय होऊ देणार नाही, हा शब्द माझा आहे उदयनराजे म्हणून, एवढं नक्की तुम्ही लक्षात घ्या.